जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका येथील असलेले ममदापूर गाव आणि येथे राखीव संवर्धन क्षेत्र जे हरणांसाठी आणि काळविटांसाठी अतिप्रख्यात आहे. आज आपण याच्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि बघणार आहोत. तर चला बघूया. या संवर्धन क्षेत्राची ओळख महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्याजवळील असलेलं गाव ममदापूर राजापूर येथे आहे आणि याची स्थापना 2014मध्ये झाली होती. इथे विशेष प्रजाती म्हणजे इथे काळवीट आणि हरणं खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला बघायला मिळते. हे खास पर्यटन आणि या प्राण्यांचे संवर्धन करण्यासाठी हे स्थान ओपन करण्यात आलेलं आहे. आणि या स्थानाचे क्षेत्रफळ जे लगभग 54.46 चौरस किलोमीटर एवढं मोठं असून अंदाजे हे 5450 हेक्टरमध्ये पसरलेलं आहे. आणि हे क्षेत्र खूप छान आणि खूप मस्त आणि शांततेची जागा आहे. तरी सर्व पर्यटकांनी सर्वांनी इथे एकदा आवर्जून भेट द्यायला यावे. सदर हे क्षेत्र खूप शांत, सुंदर आणि खूप मोठे आहे. इथे बघण्याचा आनंद घ्यावा. पण काही वेळेस पर्यटक काय करतात, आपण बाहेरून काही प्लॅस्टिक वगैरे घेऊन येतो खाण्याकरता आणि ते इथंच घाण करत असतो. तरी कृपया असं काही करू नये. जे बी प्लॅस्टिक काही जे पण आपण सोबत आणलेलं आहे ते परत जाताना सोबत घेऊन बाहेर डस्टबिन आहे तिथे त्याचा उपयोग करावा, जेणेकरून हे पर्यटक क्षेत्र छान आणि सुंदर कायमस्वरूपी राहील, दिसेल, आवडेल. अशाप्रमाणेच आपण याची वागणूक घ्यावी. सोबतच कोणत्या वन्यजीवांना धोका होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही असा मोठ्या प्रमाणे आवाज करू नये किंवा काही इतर गोष्टींचा उपयोग करू नये. सदर हे ममदापूर संवर्धन क्षेत्र काळविटांच्या मोठ्या कळपांसाठी अतिप्रसिद्ध आहे. येथे काळविटांची संख्या अंदाजे 3000 ते 7000 दरम्यान तुम्हाला इथे आढळून येईल आणि खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला काळवीट, काळ्या रंगाचे आणि तपकिरी रंगाचे हरणंही खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसतील, ज्यामुळे हे संवर्धन क्षेत्र महाराष्ट्र राज्यातील काळविटांसाठी एक महत्त्वाचं केंद्रबिंदू बनलेले आहे. काळवीट आणि हरणं हे भारतीय उपखंडातील एक सुंदर हरिण आहे जे नर काळवीट जे काळ्या रंगाचे असतात व मादा काळवीट हे तपकिरी रंगाचे असतात. नर काळविटांना शिंग असतात व मादांना शिंग नसतात. याचसोबत येथे गवताळ प्रदेश खूप मोठ्या प्रमाणावर असल्याने इथे तुम्हाला विविध प्रकारचे प्राणी, पक्षी हेही तुम्हाला बघण्यास मिळतील. जसे की लांडगे, तरस, कोल्हार, अनससे, रानडुकरं, मुंगूस, निलगाय याप्रमाणे इतर प्राणीही आहे. सोबत मोठ्या प्रमाणावरचे घार, सुतार पक्षी, विविध प्रकारच्या चिमण्या वगैरे हे सारे पक्षी पण तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ते बऱ्यापैकी सरपटणारे प्राणी पण आहे. आणि फिरताना इथे बहुतेकांनी शूज, बुटांचा वापर करावा. इथे सरडा, साप, नाग यासारखे सरपटणारे प्राणी तुम्हाला बघायला मिळतील. हे पर्यटन क्षेत्रासाठी भेट देण्याची वेळ सकाळी लगभग 9 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण येऊ शकता. आणि हे वर्षभर खुले असते पर्यटकांसाठी. विशेष म्हणजे ते ऑक्टोबर ते मार्चपर्यंतचा दरम्यान खूप उत्तम आणि छान थंडगार हवेचं आहे. सदर हे पर्यटक क्षेत्र नाशिक शहरापासून सुमारे 110 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मनमाड रेल्वे स्थानकापासून जवळ हे 35 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर येवला शहरापासून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सदर हे ममदापूर राजापूर हे क्षेत्र फक्त काळविटांचं आश्रय नसून सदर हे गवताळ प्रदेशासाठीही उत्तम मोठं उदाहरण आहे. तुम्हाला या संवर्धन क्षेत्रासंदर्भात अधिक माहिती बघायची असल्यास आपण संकेतस्थळावर जाऊनसुद्धाही याची माहिती बघू शकता. सदर हे पर्यटक क्षेत्र खूप मोठे असल्याकारणाने इथं पायी पायी चालणं शक्य होत नाही. त्याकरता आपण फोर व्हीलर, मोटरसायकल अशा प्रकारचा काहीतरी उपयोग करावा, जेणेकरून हे पूर्ण पर्यटक क्षेत्र आपल्याला बघता येईल. आणि इथे बहुतेक ठिकाणी असे मोठेले टावर उपलब्ध करून दिलेले आहे. तिथे उभं राहून तुम्ही संपूर्ण परिसराचा आनंद घेऊ शकता, फोटोशूट करू शकता. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची की इथे पर्यटक म्हणून आपण इथे आलेलो आहोत, या आपल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या वन्यजीवांना धोका होणार नाही याची काळजी घ्यावी.
निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेताना प्रत्येकाने आपण एक शपथ घेतली पाहिजे की आपण निसर्गाचा समतोल ठेवूया, निसर्ग जपूया, निसर्गासोबत वाढूया. आपल्या आसपास, आपल्या गावात, आपल्या घरापाशी प्रत्येकाने एक झाड लावायचा तरी संकल्प करावा आणि निसर्ग जपायचा प्रयत्न करावा. जय महाराष्ट्र.